नवदाम्पत्याला विठुरायाचे थेट दर्शन मिळणार, रांगेत उभे राहण्याची गरज नाही, मंदिर समितीचा मोठा निर्णय. आषाढी एकादशीसह इतरही दिवशी पंढरपुरातील विठुरायाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येनं गर्दी करतात आणि या गर्दीमुळे विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांना अनेक तास रांगेत तिष्ठत उभं राहावं लागतं. आता मात्र मंदिर समितीने अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत आणि याच निर्णयानुसार नव्याने लग्न केलेल्या जोडप्यांना विठ्ठलाचे थेट दर्शन घेता येणार आहे. त्यांना कोणत्याही रांगेत उभे राहण्याची गरज पडणार नाही. राज्यभराच्या अनेक भागातून नवीन लग्न झाले की नवदाम्पत्य विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असते. मात्र विठुरायाच्या दर्शन रांगेत या नवदाम्पत्याला तासनतास तिष्ठत उभं राहावं लागतं. आता या नवीन जोडप्याला विठुरायाच्या दर्शनाला थांबावे लागणार नसून या नवदाम्पत्याला त्याच्यासोबत आलेल्या तीन लोकांसह थेट दर्शन दिलं जाणार आहे. आज मंदिर समितीच्या झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.